पितृपक्षामध्ये आपले पितर नाराज असतील तर घरामध्ये आपल्या शुभ घटना घडत असेल किंवा अशुभ घटना घडत असेल तर त्याचे संकेत काय आहे ते बघूयात. जर आपले पितर आपल्यावर नाराज असेल तर घरात अशुभ घटना घडत असतात. यासाठी पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायला हवेत. जर तुम्ही स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तींना रडताना पाहिलेलं असेल तर ही फार अशुभ घटना म्हटली जाते. जर तुम्हालाही असं स्वप्न जर अमावस्येच्या दिवशी पडत असेल किंवा अमावस्येच्या अगोदर पडत असेल तर याचा अर्थ की तुमचे पित्र जे आहे किंवा तुमचे आजी आजोबा आहेत ते तुमच्यावर नाराज आहेत. म्हणून यासाठी पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने अन्नदान, जलदान करावं, वस्त्रदान करावं आणि एखाद्या गरीब व्यक्तींना जेवू घालावे. आणि त्याचबरोबर या दिवशी एखादी सवासीन महिला आवर्जून जेवू घालावी किंवा पतीपत्नी असेल त्यांना जेवू घालावेत. जर आपले पित्र क्रोधित असतील तर घरात होणाऱ्या सर्व शुभ कार्यावर, लग्न कार्य असेल, घरामध्ये मुलाचं लग्न लवकर ठरत नसेल, उशीर होत असेल किंवा मुलीचं लग्न ठरल्यानंतर घरामध्ये वादविवाद होत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, कोणतंही काम असेल किंवा कार्य असेल त्यामध्ये विघ्न येत असेल, म्हणून कोणतेही विघ्न न यावे किंवा घरात कोणतेही वादविवाद न व्हावे, कामामध्ये प्रत्येक यश मिळावे त्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. तर पूर्वजांची कृपा हवी असल्यास एखाद्या मंदिरामध्ये पिंपळाचं झाड आहे तर पिंपळाचं झाड या दिवशी तुम्ही लावू शकता, त्याची पूजा करू शकता, तुपाचा दिवा किंवा मोहरीचा तेलाचा दिवा लावू शकता आणि शुद्ध जल अर्पण करू शकता. आणि नियमित अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्याचबरोबर यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहेत पिंपळाच्या झाडाला आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. किंवा सतत जर तुमच्या गोष्टीची चिंता तुम्हाला जाणवत असेल, मुलाला चांगली नोकरी लागत नसेल किंवा घरामध्ये पतीला चांगली नोकरी मिळालेली नाही किंवा कर्ज भरपूर वाढलेलं असेल किंवा अचानक तुम्हाला झोपेमध्ये भीती वाटत असेल किंवा अचानक असं स्वप्न पडत असेल की त्याची भीती तुम्हाला वाटत असेल तर हा एका अर्थाने पितृदोष तुम्हाला असू शकतो. जर तुम्हाला यापासून मुक्तता हवी असेल तर पितृपक्षामध्ये अमावस्येच्या दिवशी रोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तुपाचा किंवा तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावावा. तुम्ही जर हा वर्षभर उपाय दर पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी केला तर तुमचे पितर जे आहे ते तुमच्यावर प्रसन्न होत असतात. पितृदोष शांत करण्यासाठी पाण्यात दूध आणि काळे तीळ मिक्स करून पिंपळाच्या झाडावर शिंपडावे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते आणि पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असं म्हटलं जाते की पिंपळ वृक्ष जे आहे ते पूर्ण स्वरूप जे आहे ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास या झाडामध्ये असतो आणि पिंपळाच्या मुळाशी माता लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्या पूर्वजांचा वाससुद्धा या झाडावर असतो, म्हणून पूजा केली जाते.
म्हणून घराच्या दक्षिण दिशेला पूर्वजांचा फोटो लावणे, तसेच रोज त्यांच्या फोटोसमोर तुमची चुकीची माफी मागणे, तुम्ही जर काही नकळत कळत चुका आत्तापर्यंत केलेल्या आहेत तर त्याची रोज तुम्ही माफी मागू शकता. यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल त्याचा प्रभाव जो आहे हा कमी होत असतो. तर पहा, पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे, त्यांना संतोष करणे, असे कृत्य करणे हे वंशजाचे कर्तव्य आहे असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. देव व पितर यांच्या कार्यामध्ये हेळसांड करू नये असं उपनिषदे सांगत असतात. देवाप्रमाणेच पितरामध्ये आशीर्वाद देण्याची शक्ती सामान्यपणे जास्त प्रमाणात असते. आपल्या पूर्वजांचा मृत्यू कोणत्या तिथीला झालेला आहे याची माहिती नसल्यास अशा सर्वांचं श्राद्धविधी सर्व पितरी अमावस्येला आवर्जून करावी. तिथीनुसार श्राद्धविधी करताना काही मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. तर तुम्ही हा मंत्र 108 वेळा एक जपमाळ करू शकता. दक्षिण दिशेला बसून ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर पहा, पितृपक्षाच्या काळामध्ये यंदा 30 एप्रिल वार बुधवार या दिवशी अक्षय तृतीया येणार आहे. तर मग अक्षय तृतीयाच्या या दिवसापर्यंत आपल्याला कोणती सेवा करायची आहे? तर असं म्हटलं जाते की पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला पृथ्वीवर भेटायला येत असतात. श्राद्ध केल्यानंतर आपल्याला आशीर्वाद देत असतात. असं म्हटलं जाते की हिंदू धर्मात पितृपक्षाच्या काळाला विशेष महत्त्व दिले जाते. 15 दिवसाचा हा कालावधी असतो. त्या कालावधीमध्ये या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे आणि पितरांचे भक्तिभावाने पिंडदान तर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की आपले जे पितृ आहे हे पितृपक्षाच्या काळामध्ये अक्षय तृतीयापर्यंत आपले पूर्वज जे आहे ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या पृथ्वीतलावर आपल्याला भेटायला येत असतात. म्हणून आपल्या मुख्य उंबरवट्यावर त्यांना पाणी भरून ठेवायचं आहे. एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही सेवा कराव्यात. पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते. धार्मिक श्रद्धा देखील केले जाते. आता पितृपक्षाच्या काळामध्ये हा आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्याकरिता उपाय करायचा आहे आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी पितृपक्षादरम्यान श्राद्धविधी किंवा पिंडदान असं करायचं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी तुळस अर्पण करायची आहे, तुळशीची पाने अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात तुळशीच्या संबंधित काही सोपे उपाय केल्याने पूर्वज प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळू शकतो. आर्थिक स्थिती जी आहे जशी जशी सुधारेल तसं तसं आपल्याला घरामध्ये धन लाभ होऊ शकतो. म्हणून पितृपक्षामध्ये तुळशीविषयक नेमके कोणते उपाय आणि प्रभावी उपाय करायचे आहेत ते बघूया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर पहा, आपल्या भारतीय परंपरेमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तुळशीचे रोपटे घरात लावणे म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करणे, घरामध्ये सुखसमृद्धी भाग्यकारक मानले जाते. म्हणून या तुळस जी आहे ही माता लक्ष्मीला घरामध्ये खेचून घेण्याचं काम करत असते. तुळस विष्णूला अत्यंत प्रिय आहे. तसेच अनेक कार्यामध्ये तुळशीचा आवर्जून वापर केला जातो, नैवेद्यामध्ये ठेवला जातो आणि आपण देवाला जे जल ठेवत असतो त्यामध्ये सुद्धा तुळशीचे पान ठेवले जाते. धार्मिक आणि सांस्कृतिक नाही तर आरोग्याच्या दृष्टीने तुळस ही गुणकारी म्हटले जाते. जिथे तुळशीचे रोपटे असते तिथली जागा जी आहे ती पवित्र बनत असते. श्राद्ध तर्पण विधी करताना पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशीचा वापर करावा. हा छोटासा उपाय खूप फायदेशीर म्हटला जातो. तर असं केल्याने केवळ पूर्वजांचा नैवेद्य शुद्ध होणार नाही तर घरात सकारात्मकता येऊ शकते असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणून चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांचा जेव्हा तुम्ही नैवेद्य ठेवत आहात त्या नैवेद्यावर आवर्जून एक तुळशीचं पान ठेवावं आणि पूर्वजाचे स्मरण करून उजव्या हाताने जल अर्पण करावे. यानंतर ते पाणी घराच्या सर्व भागामध्ये शिंपडावं. जे पाणी शिल्लक आहे ते तुळशीला घालून टाकावे. पितृपक्षामध्ये कोणत्याही दिवशी तुळशीची माळ धारण करू शकता. तुळशीच्या माळासंबंधित अनेक नियम सांगितले गेलेले आहेत. पितृपक्षातील कोणत्याही शुक्रवारी तुळशीला चंदन अर्पण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहत असते. असं म्हटलं जाते की तुळशीच्या रोपाच्या ठिकाणी चंदनाने कुंडीवर स्वस्तिक काढावे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याचबरोबर पितृपक्षातील कोणत्याही सोमवार असेल, मंगळवार किंवा बुधवारी तुळशीजवळ कापूर आणि त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 वेलची आणि लवंग जे आहे ह्या 2 टाकायच्या आहेत. आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या दोन्ही दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण असं केल्याने देवी माता लक्ष्मी जी आहे ती आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आर्थिक स्थिती आपली मजबूत व्हायला लागते. त्याचबरोबर सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळवण्यासाठी वारंवार अपयश येत असेल तर तुळशीचे नियमित पूजन करावे. हा उपाय केव्हाही तुम्ही करू शकता. या 3 दिवसामध्ये चैत्र अमावस्येच्या दिवशी किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता.